दिवस होता 23 फेब्रुवारी 1878. शेगावच्या दोन सज्जन व्यक्ती बंकटलाल अगरवाल व दामोदर पंत कुलकर्णी रस्त्याने जात होते. तेथे जवळ देविदास पातुरकर नावाच्या एका मठाधिपत यांच्या घरी एक मोठा समारंभ चालू होता. सर्व लोक जमले होते. तेथे सर्वांसाठीच भोजनाची व्यवस्था केली होती. जेवण झाल्यावर पत्रावळ्या एका झाडाखाली टाकल्या होत्या. त्यात काही शिल्लक अन्न होते. ते शिल्लक राहिलेले अन्न मात्र एक अज्ञात महानुभाव गोळा करून खात होते. तसं बंकटलाल व दामोदर पंतांचे लक्ष त्या संन्याशी असलेल्या पुरुषाकडे गेले. ते आपापसात चर्चा करू लागले की या मनुष्याला जेवायचेच होते तर मागून खायचे होते ना, देविदास काही नाही म्हणला असता का? हे असे लोकांचे उष्ट अन्न का बरं हा मनुष्य खात आहे? त्यांनी ही गोष्ट देविदासच्या कानावर घातली. तसं देविदासने त्यांच्यासाठी भोजनाचे ताट वाढून आणले व त्या महात्मा साधूंच्या पुढे ठेवले. त्या महात्म्याने त्यातील सर्व अन्न एकत्र केले व एकत्र करून ते खाऊ लागले. सर्वजण त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. त्यांचे भोजन झाले तसं दामोदर पंतांनी त्यांना पिण्यासाठी पाणी आणून दिलं. परंतु ते महात्मा ते पाणी न पिताच शेजारीच असलेल्या पाणवठ्यावर पाणी पित होते, जिथे गुरे ढोरे पाणी पितात. त्यावर बंकटलाल म्हणाले, मी आपणासाठी स्वच्छ व थंड पाणी घेऊनच येणार होतो, पण त्या अगोदरच आपण इथं पाणी पिण्यास आला. हे घाण पाणी आपण का पित आहात? त्यावर ते महात्मा बोलले, हे अवघे चराचर ब्रह्मे व्याप्त साचार, तेथे घडूळ निर्मळ वासित नीर, हे न भेद राहिले. इथल्या प्रत्येक गोष्टीत ईश्वराचा वास आहे. इथे शुद्ध अशुद्ध असे काहीच नाही. इथल्या कणाकणात ईश्वर बसलेला आहे. आपण गढूळ निर्मळ भेद का करावा? या महात्म्याच्या तोंडून हे शब्द ऐकल्यावर तेथे उभे असलेल्या प्रत्येकाला वाटू लागले, हे कोणी साधारण व्यक्ती नाही, कुणीतरी महान तेजस्वी पुरुष आहेत. अशा पद्धतीने ते तेजस्वी पुरुष म्हणजे प्रत्यक्ष संत श्री गजानन महाराज होते. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील सप्तमीला ते शेगाव या ठिकाणी प्रगट झाले. म्हणूनच दरवर्षी हा दिवस महाराजांचा प्रगट दिन म्हणून सर्वत्र मोठ्या उत्साहाने भक्तिभावाने साजरा केला जातो. तसं बंकटलालने महाराजांना आपल्या घरी नेले व स्नान आदी घालून त्यांची निस्सीम सेवाभक्ती ते करू लागले. तेव्हापासून बंकटलाल हे महाराजांचे असीम भक्त झाले. तसं महाराजांची कीर्ती सर्वत्र पसरू लागली. त्यांच्या दर्शनासाठी हजारो लोक शेगावी येऊ लागले, त्यांची सेवा करू लागले. मनोभावे महाराजांच्या भक्तीत ते रंगू लागले. महाराज नेहमी गणगण गणात बोते या मंत्राचा उच्चार करत असे. तेव्हा एकदा एका भक्ताने त्यांना या नामस्मरणाचा अर्थ विचारला. तेव्हा महाराज म्हणाले, तसं ग म्हणजे गजाननाचा, न म्हणजे ज्ञानाचा, ना म्हणजे प्राणाचा, त म्हणजे तमोगुणांचा, बो म्हणजे बळवंताचा, ते म्हणजे शेवटाचा. तसे विस्तृत अर्थही आपणास माहीत असावा. ते म्हणजे गणी म्हणजे विचार करणे किंवा समजणे, गण म्हणजे जीव आत्मा, गणात म्हणजे आत्मा, हाच परमेश्वर ईश्वर आहे. बोते म्हणजे याचा जय जय करा. सर्व भक्तांनी गणगण गणात बोतेचा जप करण्यास सुरुवात केली. गणगण गणात बोते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज ब्रह्म परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. आजची संत गजानन महाराज प्रकट दिनाची छोटीशी कथा आपणास कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन माहिती व कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. काय आहे पुढील कथा व माहिती ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.